मुंबईत बौद्धजन समिती व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A तर्फे ध्वजारोहण सोहळे उत्साहात पार पडले. मुंबई प्रतिनिधी. स्वातंत्र्य दिनानिमित्त मुंबईत विविध ठिकाणी ध्वजारोहण कार्यक्रम उत्साहात पार पडले. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एकशे त्र्याण्णव व चारशे छत्तीस, यशोधरा महिला मंडळ आणि आम्रपाली महिला मंडळ यांच्या विद्यमाने सालाबादप्रमाणे याही वर्षी भगवान गौतम बुद्ध विहार येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. महिला मंडळाच्या पदाधिकारी व स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून देशभक्तीचा उत्सव साजरा केला. दरम्यान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटतर्फे वॉर्ड क्रमांक एकाहत्तर विलेपार्ले फाटक येथे देखील ध्वजारोहण सोहळा पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून वॉर्ड क्रमांक एकाहत्तरचे नगरसेवक अनिश मकवाणी यांनी हजेरी लावली व त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित नागरिकांनी भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. स्वातंत्र्य दिनाचा उत्सव सर्वांच्या सहभागातून आनंदात पार पडला.
भारत माता की, भारत माता की वंदे वंदे वंदे. या ठिकाणी उपस्थित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते, त्यांचं या ठिकाणी मी आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया क्रमांक एकाहत्तरच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आमचे मित्र रोकडे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. सर्व बीजेपीचे कार्यकारिणी त्यांच्याबरोबर सगळे सहकारी यांचे या ठिकाणी स्वागत करतो. आपण या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमात शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आहे, त्यानिमित्त सर्वांना आमच्या दोन्ही शाखांकडून हार्दिक शुभेच्छा.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या पण superfast twenty four news YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एकोण एकोण एकोणऐंशीवा आपला स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने या मुंबई भारतीय जनतेला आमच्या दोन्ही शाखेकडून व जनतेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून सालाबादप्रमाणे याही वर्षी पंधरा ऑगस्ट आम्ही दोन्ही शाखा, शाखा क्रमांक एकशे त्र्याण्णव, चारशे छत्तीस, त्याचप्रमाणे यशोधरा महिला मंडळ, अमरपाजी महिला मंडळ यांच्या विद्यमाने आपण दरवर्षी या ठिकाणी बुधवारी त्याचप्रमाणे विलेपार्ले फाटक या ठिकाणी आम्ही साजरा करतो. त्या पद्धतीने आजही या ठिकाणी हा साजरा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी उपस्थित नागरिकांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि अशा आनंदमय वातावरणात आपण या ठिकाणी हा उत्सव साजरा केलेला केलेला आहे. तरी या पंधरा ऑगस्टच्या दिवशी मी सर्व भारतीयांना तसेच या ठिकाणी नागरिकांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी इथं संपतो. जय भीम.
हे बघ, हे बघ बाबा काय करतात.